निफाडचे dysp पाटील यांनी पंधरा दिवसांत चौकशी करून पुढील कारवाईबाबत आश्वासन दिल्याने कांदळकरांचे उपोषण अखेर सहा दिवसांनंतर मागे. dysp पाटील यांच्याकडे निफाड टाइम्स न्यूजनेही या प्रकरणात लक्ष घालण्याची केली होती विनंती. सिन्नर तालुक्यातील शहा येथील रहिवासी असलेल्या दत्तात्रय कांदळकर यांच्या कुटुंबियांवर वावी पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी अन्याय केल्याच्या निषेधार्थ निफाड उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर दिनांक तेवीस ऑक्टोबरपासून उपोषण सुरू होते. कांदळकर यांच्या उपोषणाची दखल घेतली जात नव्हती. याबाबत निफाड टाइम्स न्यूजने कांदळकरांची बातमीही प्रकाशित केली होती. तसेच या प्रकरणात लक्ष घालण्यासाठी उपविभागीय अधिकारी श्री कांतीलाल पाटील यांना संपादक सुरेश आहिरे यांनी फोनवरून विनंतीही केली होती. त्यानुसार कांदळकरांच्या उपोषणाची पाटील यांनी अखेर सहा दिवसानंतर दखल घेऊन तक्रारीबाबत पंधरा दिवसांत पुढील चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे कांदळकर यांनी आपले उपोषण मागे घेतले.